प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चार मार्चच्या भागामध्ये सागर आपल्या केबिनमध्ये बसलेला असतो आणि त्याला सावनीचं वाक्य आठवत असतं की तुझ्यानं आणि मुक्ताच्या नात्यामध्ये कधीच प्रेमाचा ओलावा येऊ शकणार नाही, तुझं आणि मुक्ताचं नातं कधीच नॉर्मल होऊ शकणार नाही. सागर विचार करतो, नाही, मुक्ता खरंच खूप चांगली आहे आणि या सावनीच्या बोलण्यामुळे माझ्या नात्यावरती कोणत्याही प्रकारचा फरक पडायला नको. मला मुक्ताला ती किती स्पेशल आहे हे फील करवायला पाहिजे आणि या सावनीला ती किती खोटारडी आहे किंवा तिचं म्हणणं कसं चुकीचं आहे हे मला तिला दाखवून द्यायला पाहिजे. आमचं नातंसुद्धा एक स्पेशल नातं आहे हे मला सावनीला दाखवायलाच पाहिजे. असा विचार करत आता मात्र इकडे काय करू काय करू तितक्यात त्याला समोर मिहीर दिसतो आणि मिहीर दिसल्यावर सागर आता मुक्ताला इम्प्रेस करण्यासाठी मिहीरला काहीतरी उपाय विचारतो. मिहीर म्हणतो, मला मला उपाय विचारतोयच? यावरती सागर म्हणतो, हो, अरे तुला एक्सपिरियन्स आहे ना पोरी पटवण्याचा. मिहीर म्हणतो, पोरी काय पोरी, मी वन मॅन वुमन आहे बरं का, त्यामुळे तू मला ना असं काही बोलू नकोस. त्यावरती सागर म्हणतो, अरे तू याआधी आत्ता तू वन वुमन मॅन आहेस, पण याआधी तू काय केलं होतंस, किती ठिकाणी गाड्या पार्क केल्या होत्यास, मला काही माहिती नाही का? चल पटपट मला सांग बरं की मुक्ताला इम्प्रेस करण्यासाठी मी काय करू. मिहीर म्हणतो, हे बघ, म्हणजे मुलींना ना ते असे गिफ्ट वगैरे दिले हे केलं की आवडतं, पण मला काय वाटतं माहिती आहे का, तू जर मुक्ता वहिनीच्या आवडीचं असं काहीतरी स्पेशल बनवलंस ना, तिला आवडणारी डिश स्वतःच्या हाताने, तर नक्कीच मुक्ता वहिनीला आवडेल. म्हणजे हल्ली कसं असतं माहिती आहे का, मुलींना इम्प्रेस करायचं असेल ना तर त्यांच्या आवडीची एखादी गोष्ट करायची, त्याचे फोटो क्लिक करायचे आणि ते सोशल मीडियावरती अपलोड करायचे. म्हणजे कसं आहे ते ना मुलींना खूप आवडतं. यावरती सागर म्हणतो, पण माझा सोशल मीडियावरती ॲप नाही आहे. त्यावरती मिहीर म्हणतो, अरे मी तुला सांगत नाही आहे सोशल मीडियावरती टाकायला, पण सागरला सोशल मीडियावरतीच टाकायचं असतं, कारण सोशल मीडियावरती त्याला ते सावनीला दाखवायचं असतं. त्यामुळे सागर म्हणतो, आजच्या आज माझं सोशल मीडिया अकाउंट खोल आणि मग मी काय करायचं ते बघतो. असं म्हणत तो मिहीरला आपलं सोशल मीडिया अकाउंट काढायला सांगतो आणि त्यानंतर मुक्ताला इम्प्रेस करण्यासाठी तो माधवीला विचारून तिला काय आवडतं हे सगळं सांगण्याचा किंवा हे सगळं ठरवण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र इकडे सागर विचार करत असतो, वेट अँड वॉच सावनी, आता तुला सगळं पाहायला मिळेल. तोपर्यंत इकडे आता सावनी आदित्यला घेऊन प्रिन्सिपलमध्ये आलेली असते, प्रिन्सिपलना भेटायला आलेली असते, म्हणजे सईच्याच स्कूलमध्ये. प्रिन्सिपल तो फॉर्म पाहतात आणि म्हणतात, बाळा तुझं नाव सांग. त्यावरती आदित्य सांगतो, आदित्य हर्षवर्धन अधिकारी. प्रिन्सिपल म्हणतात, काहीतरी कन्फ्युजन होतंय, म्हणजे त्याच्या वडिलांचं नाव म्हणून इकडे सागर कोळी आहेत ना. त्यावरती आदित्य म्हणतो, कसलंही कन्फ्युजन नाही आहे, मला माझ्या नावासमोर सागर कोळी हे नाव नको आहे, मला माझ्या नावासमोर फक्त हर्षवर्धन अधिकारी हे नाव पाहिजे. असं उद्धट बोलल्यावरती प्रिन्सिपल म्हणतात, काय चाललंय, हा सगळा कसला प्रकार आहे? यावरती इकडे आता सावनी सांगते, म्हणजे टीचर मी ना एक सिंगल पॅरेंट आहे आणि त्यामुळे ना तो असा बनला आहे. यावरती प्रिन्सिपल म्हणतात, कसं आहे ना, या शाळेमध्ये ॲडमिशन मिळवायचं असेल ना तर सगळ्यात पहिला रिस्पेक्ट द्यायला शिकलं पाहिजे. टीचर प्रिन्सिपल यांच्याशी रिस्पेक्टफुली बोलणं आलं पाहिजे. अशा अरोगंट मुलांना आम्ही आमच्या शाळेत ॲडमिशन देऊ शकत नाही. असं म्हणत प्रिन्सिपल चक्क आता इकडे आदित्यचं ॲडमिशन नाकारतात. मग सावनी आदित्यच्या मागे आदित्य आदित्य असं बोलत जात असते आणि त्याच वेळेला सईला घेऊन मुक्ता स्कूलमध्ये येते आणि समोरचं दृश्य पाहते. आदित्य सांगत असतो, या शाळेने मला ॲडमिशन नाकारलंय ना, त्या शाळेत मी येणारच नाहीये. म्हणजे हे बघ ना, मला माझ्या नावापुढे सागर कोळीचं नाव लावायचंच नाहीये. मग जर मला ही शाळा फोर्स करत असेल तर मी या शाळेत का येऊ? आणि तसंही या शाळेने मला ॲडमिशन नाकारले ना, मी या शाळेत कधीच येणार नाही. असं म्हणत उद्धट आदित्य रागारागात तिकडून निघून जातो. मुक्ता हे सगळं पाहते आणि विचार करते, का बरं म्हणजे स्कूलने आदित्यचं ॲडमिशन का नाकारलं असेल, मला काहीतरी करायला पाहिजे. आणि चांगुलपणाचा आता मात्र पुतळा असलेली मुक्ता आदित्यसाठी प्रिन्सिपलची भेट घेण्याचं ठरवते. तोपर्यंत इकडे आता माधवीने सगळे कपडे काढलेले असतात. तेवढ्यात तिथे पुरुषोत्तम येतो. माधवी, अगं तुझा मित्र आलाय. माधवी म्हणते, माझा मित्र? अरे कोण पुरु? यावरती पुरुषोत्तम म्हणतो, अगं लॉन्ड्रीवाला. माधवी म्हणते, तुला तर नेहमी चेष्टा करायला सुचतच नाही, चल हो बाजूला, त्याला कपडे देऊ दे मला. असं म्हणत माधवी आता कपडे घेऊन बाहेर येते. तितक्यात तिथे सागर असतो. त्यावरती माधवी म्हणते, अहो असं काय करताय, लॉन्ड्रीवाला आला असं म्हटलात ना? सागर म्हणतो, नाही नाही, म्हणजे आई लॉन्ड्रीवाला आलाय पण तो बाहेर आहे, माझं तुमच्याकडे काम आहे म्हणून मी तुम्हाला भेटायला आलोय. त्यावरती माधवी म्हणते, या ना, या या सागरराव. असं म्हणत ती सागरला आत घेते आणि म्हणते, पुरू हे कपडे तुझ्या लॉन्ड्रीवाल्याला. आणि ती सागरसोबत बोलायला लागते. पुरुषोत्तम कपडे घेऊन लॉन्ड्रीवाल्याला द्यायला जातो. मग आता माधवी म्हणते, काय आज काय बेत काढलात? यावरती सागर म्हणतो, माझं एक महत्त्वाचं काम आहे, पण तो जरा अडखळतो. माधवी म्हणते, काय झालंय, म्हणजे इतकं अडखळायला काय झालंय? यावरती आता इकडे सागर म्हणतो, कुणी नाही आहे ना घरामध्ये? माधवी म्हणते, हे पाहण्यासाठी तुम्ही आलात का की घरात कुणी आहे की नाही? यावरती सागर म्हणतो, नाही नाही अहो माझं जरा वेगळंच काम आहे. माधवी म्हणते, बोला की कसला विचार करताय? असं म्हणत माधवी थोडीशी टेन्शनमध्ये येते की सागरला आता नक्की काय बोलायचं आहे. सागर म्हणतो, म्हणजे मुक्ताला ना काय आवडतं, मुक्ताला खाण्यामध्ये काय आवडतं? यावरती माधवी काही गोष्टी सांगते. पीठ भरून भाजी आवडते, गोडाचा शिरा आवडतो, हां आणि तिला पुरणपोळी पण आवडते. यावरती सागर म्हणतो, मला या सगळ्यामध्ये तुमची मदत लागेल, मला स्वतःच्या हाताने मुक्ताला पुरणपोळी बनवून द्यायची आहे, मी स्वतः पुरणपोळी बनवणार आणि तिला खायला घालणार आहे, तिच्यासाठी हे सरप्राईज असणार आहे, पण या सगळ्यामध्ये तुम्ही माझी मदत करू शकाल का? प्लीज तुम्ही माझी मदत कराल का? यावरती माधवी म्हणते, कसं आहे ना, मी तुमची मदत केली असती पण सगळ्यामध्ये तुम्ही ना हे सगळं करू नका, हे खूप कठीण काम आहे हो. म्हणजे कसं आहे ना, पुरणपोळी बनवणं हे आजी आणि आई यांच्या अनुभवी हाताचं असतं, त्यामुळे चटके बसून इतक्या वर्षांनी त्यांनी पुरणपोळी बनवायला शिकलेली असते. तुम्ही एक काम करा ना, तुम्हाला इम्प्रेस वगैरे करायचं आहे ना तर गोडाचा शिरा किंवा असं काहीतरी छोटं मोठं बनवा ना. सागर म्हणतो नाही, छोटं मोठं मुक्तासाठी आता मला बनवायचंच नाही आहे, म्हणजे त्यानं शंभर टक्के डिझर्व करतात, मला त्यांना स्पेशल फील करवायचं आहे, सरप्राईज द्यायचं आहे आणि त्यांना दाखवून द्यायचं आहे की तुम्ही किती खास आहात आणि त्यासाठी पुरणपोळीच करायचं आहे, सोपी कामं मी करत नसतो. यावरती माधवी म्हणते मला हेच ऐकायचं होतं, तुमची तयारी किती आहे ना हे मला पाहायचं होतं, आता मी तुम्हाला अशी पुरणपोळी बनवायला शिकवते ना की मुक्ताला वाटेल की मीच बनवली, चला. असं म्हणत आता माधवी सागरला पुरणपोळी बनवायला शिकवते. आधी पुरण बनवलं जातं, मग आता पुरणपोळीची तयारी केली जाते आणि हे सगळं चालू असताना पुरुषोत्तम तिकडे पाहायला येतो आणि पाहतो तर काय, बापरे हे सागरराव करतायत काय, आणि तो डोकं खाजवायलाच लागतो. तितक्यात माधवी येते आणि पुरुषोत्तम म्हणतो अगं माधवी काय चाललंय हे? माधवी म्हणते काही नाही, मुक्ताला इम्प्रेस करण्यासाठी किंवा मुक्ताला सरप्राईज देण्यासाठी सागरराव तिच्यासाठी पुरणपोळी बनवतायत. त्यावरती सागर पुरणपोळी बनवता बनवता थंब दाखवतो आणि ऑल ओके ऑल ओके असं सांगतो. त्यावरती माधवी म्हणते हो हो आम्ही पण ओके ओके. त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो हे तर खूप खास आहे. आता मात्र माधवी म्हणते खरंच की, म्हणजे मुक्तासाठी इतकं काही करतायत म्हणजे खरंच खूप खास आहे. दोघांनाही आपल्या मुलीसाठी जावयाने सरप्राईज देणं यासारखं दुसरा आनंद नसतो. दोघंही खूप खुश असतात आणि आता सागरचं हे सगळं वागणं एन्जॉय करत असतात. सागर मात्र मुक्ताला इम्प्रेस करण्यासाठी खूप सुंदर पुरणपोळी बनवतो आणि तो माधवीला सांगत असतो की मुक्ताला यातलं काही सांगू नका, तिच्यासाठी हे खास सरप्राईज आहे. असं म्हणत आता मात्र सागर इकडे छानपैकी पुरणपोळी बनवत असतो, माधवी त्याला सगळं शिकवत असते. इतक्यात तोपर्यंत आता मात्र इकडे आदित्य खाली बसतो आणि सावनी वाट पाहत असते. सावनी वाट पाहत असते की आदित्यला घेऊन आता निघून जाऊया, पण त्याच वेळेला खूप मोठी घटना घडते. मुक्ता आता इकडे प्रिन्सिपलला भेटायला येते आणि म्हणते तुम्ही आदित्यचं ॲडमिशन नाकारलं त्या संदर्भात मला समजलेलं आहे, पण एक गोष्ट सांगू का, आदित्य हा सुद्धा सईसारखाच एक न घटस्फोट झालेल्या आईवडिलांचा मुलगा आहे. म्हणजे सईचाच तो भाऊ न, ज्या फेजमधून आपली सई गेली ना त्याच फेजमधून आदित्य चालला आहे, त्यामुळे त्याचा ॲरोगन्स वाढलेला आहे. तर मला असं वाटतंय तुम्ही त्याच्या आत्ताच्या ॲरोगन्सचा विचार न करता त्यालासुद्धा एक संधी द्यावी, त्याला पण सुधारण्याची संधी द्यावी. ज्याप्रमाणे सईला तुम्ही या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी माझी मदत केलीत ना, त्याचप्रमाणे आदित्यला सुद्धा बाहेर काढण्यासाठी तुम्ही मदत करावी, त्याचं ॲडमिशन नाकारू नये असं मला वाटतं. त्यावरती प्रिन्सिपल म्हणतात बरं झालं तुम्ही आम्हाला सांगितलं, कारण आदित्यच्या या सिच्युएशनबद्दल खरंच मला काही माहीत नव्हतं आणि मी त्याला ॲडमिशन देते. असं म्हणत प्रिन्सिपल आता मात्र इकडे सावनीला कॉल लावतात. सावनी विचार करत असते किती खडूस आहे हा स्टाफ आणि या हर्षला का इथेच ॲडमिशन करायचं आहे काय माहिती. तितक्यात आता प्रिन्सिपल सावनीला कॉल करते आणि म्हणते तुमच्या मुलाचं इथे ॲडमिशन झालेलं आहे. यावरती सावनी म्हणते, कसं काय, आत्ता तर तुम्ही माझ्या मुलाचं ॲडमिशन नाकारलं होतं ना, मग अचानकपणे तुम्ही माझ्या मुलाचं ॲडमिशन कसं काय केलं? यावरती प्रिन्सिपल म्हणतात, म्हणजे मुक्ता सागर कोळी या इथे आल्या होत्या आणि त्यांनी आम्हाला ॲक्च्युअल सिच्युएशन काय आहे ना हे सम समजावून सांगितलं आणि त्यामुळे आमचं मत बदललंय, तर आम्ही आदित्यचं ॲडमिशन या स्कूलमध्ये करतो आहोत. आता मात्र इकडे सावनी फोन ठेवते आणि या मुक्ताला काय गरज आहे हे सगळं करण्याची असं म्हणत रागारागात मुक्ताला जाब विचारण्यासाठी येते. तोपर्यंत सावनी आता रागारागात मुक्ताकडे आल्यावरती मुक्ता सईला सांगते, जा बाळा तू आदित्यदादासोबत बोल जा. मग आता सई आदित्यकडे येते आणि आदित्यसोबत हँडशेक करायला लागते. आदित्यसुद्धा सईला हँडशेक करतो आणि दोन्ही मुलं एकमेकांकडे पाहत असताना सावनी सांगते, तुला काय गरज होती ग हे सगळं करण्याची, तुला काहीही गरज नव्हती, का मोठेपणा घ्यायला गेलीस, आदित्यच्या बाजूने बोलण्याचा तुला काय अधिकार? यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे ना, आदित्य हा सागरचा मुलगा आहे आणि मी मी सागरची बायको आहे, म्हणजे सागरच्या मुलासाठी इतकं करण्याचा नक्कीच मला अधिकार आहे ना, आणि मी फक्त आदित्यची मेंटॅलिटी काय आहे हे फक्त प्रिन्सिपलला सांगितलेलं आहे, बाकी मी काही केले असं मला वाटत नाही आहे आणि माझ्या नवऱ्याच्या मुलासाठी मी इतकं तर करूच शकते ना, असं म्हणत ती आता इकडे आदित्य आणि सई हे दोघांच्या प्रेमळ नात्याकडे पाहत असते, दोघांच्या एकमेकांना घेतलेल्या काळजीबद्दल पाहत असते. सई आपल्या वॉटर बॉटलमधून आदित्यला देणारं पाणी पाहते आणि सईवरती झालेले संस्कार पाहते आणि मुक्ता आता इकडे परत एकदा सावनीकडे अगदी तिरक्या नजरेने बघते. सावनीला स्वतःचीच लाज वाटते आणि मुक्ता तिच्या नाकावरती टिचून आता निघून जाते. नंतर मुक्ता घरी येते त्यावेळेला सागर स्वतःच्या हाताने तिला पुरणपोळी वाढतो, त्याच्यावरती तूप घालतो. मुक्ता खूपच इम्प्रेस होते आणि मुक्ता सागरकडे पाहायला लागते. पोळीचा एक तुकडा खाते आणि डिक्टो आईसारखी पुरणपोळी झाल्याचं मुक्ताला कळतं. सागरने बनवलेल्या प्रेमाच्या पुरणपोळीचा मुक्ता आस्वाद घेत असते आणि सागर तिच्याकडे पाहत असतो. मग मात्र इकडे आता मिहिका म्हणते, तुम्ही तिघांनी एकत्र बसा, मी छानपैकी तुमचा एक फोटो काढते, असं म्हणत पुरणपोळी खातानाचा फोटो काढून तिघंजणं छानपैकी आता एन्जॉय करत असतानाचे हेच फोटो सागर सोशल मीडियावरती अपलोड करतो. हॅशटॅग बायकोसाठी बनवलेली पुरणपोळी असं कॅप्शन पण देतो आणि ते सगळं सावनी पाहते. सागरचा बरोबर प्लॅन वर्कआउट झालेला असतो. सावनीचा जळून जळून कोळसा होतो आणि हे काय नवीन, म्हणजे हा सागर त्याच्या बायकोसोबत आनंदात आहे. तर तितक्यात हर्षवर्धन म्हणतो, उद्याच्या दिवशी धमाका होणार आहे, म्हणजे उद्या सागरचा उद्ध्वस्त दिवस आहे ना, तो उद्ध्वस्त दिवस आता एन्जॉय करायचा आहे. त्यावरती सावनी म्हणते, म्हणजे काय? हर्ष म्हणतो, म्हणजे काय तुला उद्या कळेल. आता उद्याच्या दिवसाला हर्षने काय प्लॅनिंग केलंय, सागरला त्रास देण्यासाठी नवनवीन कशा आयडिया निर्माण केल्यात हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.